लोकांना सोडून द्यायचं. त्या चैनसुख संजयजीच्या वाढदिवसासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जेव्हा नागपूरला अधिवेशन झालं तर त्याच्या घरी गेले होते सेलिब्रेट करायला. लाज नाही वाटती? हे गोरगरीब लोक रस्त्यावर उभे आहे, त्यांच्या कष्टाचा पैसा तुम्ही खाऊन बसलेले आहे आणि त्याचा वाढदिवस तुम्ही साजरा करण्यासाठी त्याच्या घरी जात. दुसरे जे जे पतसंस्था, जे जे बँक्स आहे, त्यांचे डायरेक्टर्सला, त्यांच्या चेअरमॅनला कोणी आश्रय देत आहे, कोणी त्यांचं संरक्षण करत आहे, का त्यांना अरेस्ट होत नाही? तर हे दुर्दैव नाही आहे तर काय आहे? एका नाईन्टी फाईव्ह इयर्स, पंच्याण्णव वर्षाची एका वयोवृद्ध महिला या आंदोलनामध्ये येत. ही जे बाई बसलेली आहे ही कुणाची आई असेल? दोन लाख रुपये काही शेती विकून आज भीक मागण्याची वेळ आलेली आहे. का असं होत आहे? म्हणजे का सरकार, प्रशासन, पोलीस याच्या बाबतीत गांभीर्य होत नाही, गांभीर्याने हे प्रकरण घेत नाही? म्हणजे सरकार किती पॉवरफुल असतं आपण सगळ्यांनी बघितलं. त्याने काही करायचं असेल तर रात्री तीन वाजता ते जी आर काढू शकतं. मग तुमच्या बाबतीत का इतकं महिने लागत आहेत?
कोणती मोठी सरकारी मीटिंग असतं या डिव्हिजनल कमिशनर ऑफिसमध्ये,
म्हणजे जे निर्णय तुम्ही घेतलेला आहे ते वोट बँकशी संबंधित आहे. त्या वोट बँकला खुश करण्यासाठी तुम्ही हे निर्णय घेत असेल, मग हे हे लोकही कुठून बाहेरून नाही आलेले आहे, विदेशातून नाही आलेले आहे,
कोणती मोठी सरकारी मीटिंग असेल, मंत्री येणार असेल
हे लोकही इथे राहणारे आहे.
तर हे रास्ता बंद करण्यात येतं.
मग का त्यांच्या बाबतीत अशी उदासीनता सरकार, प्रशासन, पोलीस दाखवत आहे?
आज त्यापेक्षाही मोठी मीटिंग आहे, हे रस्ता बंद करा.
किती महिने आम्ही टाइम दिलेला आहे त्यांना?
आणि जे लोक तिथे बसलेले आहेत ते सगळे लोक हे स्टेज मागे घ्या, मागे घ्या.
आज नऊ पतसंस्था आणि बँक्स मिळून हे सगळे ठेवीदार जे आहे हे सगळ्यांचं नाव आहे.
आणि जे जे लोक या साईडला बसलेले आहेत बंद करा रस्ता, काही फरक पडत नाही इसमें.
यादव, आदर्श, बदलापूर, देवयानी,
तुम्ही बसा, महिला महिलांना महिला बसा इथे, महिला बसा, हे स्टेज मागे घ्या, एक साईडचा रस्ता बंद करा.
यशस्वी, बदलापूर.
आणि जे लोक साईडला बसलेले आहेत ते या रस्त्यावर येऊन बसा आमच्यासोबत, या पीछे.
म्हणजे जेव्हा तुमचा प्रेशर येतो, तुम्ही एक ताकदीने जेव्हा उभे राहतो तर आदर्शचे सगळे चेअरमॅन सहित यांच्या परिवारातील डायरेक्टर्स, यांची त्यांची सून, ते सगळे कुठे आहे?
एकची न्यारे न्यारे घडत या धरती.
हे सगळे मलकापूर जेलमध्ये आहे.
अजून तरी ऐक, विचार करा.
कोणाच्यामुळे? तुमच्यामुळे, तुमच्या ताकदीमुळे.
अजून तरी.
मग हे नियम आदर्शसाठी लागू आहे तर हेच नियम मलकापूरसाठी का नाही लागू आहे? का त्यांचे डायरेक्टर्सला अरेस्ट करण्यात येत नाही? फक्त या कारणाने की त्याचा जे चेअरमॅन आहे चैनसुख संचेती, ते भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे म्हणून कुणालाही हात लावायचे नाही. मग दुसरी पतसंस्था, आता आपल्याला एक उदाहरण देतो. अमरावतीची अनुग्रह पतसंस्था दीड हजार कोटी रुपयाचा घोटाळा केली, दीड हजार कोटी. असंच ठेवीदार चार चार राज्याचे मंत्री आहे, तरी सुद्धा हे अशी का आपल्यावर वेळ आलेली आहे की आपल्या हक्काचा, आपल्या कष्टाच्या पैशासाठी आपल्यावर इतका उन्हामध्ये आपल्याला तासन तास बसावं लागत आहे. आणि कोण बसलेले आहे? एका एका माणसाचे, एका एका महिलांचं तुम्ही प्रोफाईल बघितलं, त्यांच्या चेहऱ्यावर बघून आपल्याला कळत असेल हे सगळे कष्ट करणारे लोक आहे, कष्टाची कमाई होती.
मलाही माहित नाही की कुठून सुरू करावं, कारण ते लहान मुलगी जेव्हा आपली आपल्या परिवाराची व्यथा मांडत होती, माझ्या मनात एक प्रश्न येत होता की असं नाही आहे की मी मी काही वेगळं काही करतो. मागच्या जे एक दीड वर्षापासून जे हे प्रकरण सुरू आहे, ज्याच्यामध्ये मी आदर्श बाबतीत सुरुवात केली होती, मग मला सगळ्या वाईट जे गोष्ट वाटली आणि आजही वाटत आहे, जेव्हा अनेक लोक बोलत होते, आपली एक संस्कृती आहे, आपण सर्व या देशातले आहे, अभिमान आहे आपल्याला सर्वांना.
जेव्हा रस्त्यावर एक ऍक्सिडेंट होतो, ते ऍक्सिडेंट आपल्या समोर झाल्यानंतर आपण लगेच आपली गाडी साईडला करतो, धावून जातो जे ऍक्सिडेंट झालेला आहे त्यांना वाचवण्यासाठी. त्यांना वाचवताना आपण कधी हे विचार करत नाही की मी तुला वाचवत आहे, तू कोणत्या राजनैतिक पार्टीशी संबंधित आहे, तुझा धर्म काय आहे, तुझी जात काय आहे, हे कधी आपण विचारत नाही. हे आपली संस्कृती आहे. आणि इतका मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे तुम्ही सर्वांचा, मग मला वाईट हे वाटतं.